नमस्कार मैत्रिणींनो, sneha's fashion hub तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे नवीन पॅटर्न मंगळसूत्र डिझाईन, तेही कमी किमतीमध्ये, कमी दरामध्ये, होलसेल दरामध्ये घेऊन आली आहे. बघू शकताय प्राईज अगदी कमीत कमी आहे, तीनशे सत्तर रुपये, फ्री शिपिंग आहे. सगळ्यांच्याच आवडीचे चैन मंगळसूत्र आहे, ते तुम्ही डेली वेअरसाठीही वापरू शकता किंवा कोणत्याही फंक्शनलाही तुम्ही वापरू शकता. बघू शकता मैत्रिणींनो, अशा छान छान डिझाईन्स पाहण्यासाठी स्नेहा's फॅशन हबलाही सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा मैत्रिणींनो. बघू शकताय डेली वेअरसाठी मंगळसूत्र आहे. आत्ता या मंगळसूत्राची खूप चर्चा आहे किंवा हे मंगळसूत्र खूप ट्रेंडमध्ये आहे. बघू शकताय मंगळसूत्राचा हा पूर्ण सेट आहे, म्हणजे तुम्हाला कानातलेही त्याच्याबरोबर भेटणार आहेत. तसेच अजून एका पॅटर्नमधले मंगळसूत्र, तेही चैन मंगळसूत्र आहे. बघू शकताय चार लाईनचे मंगळसूत्र आहे, चारशे सत्तर रुपयाला. बघू शकताय छत्तीस इंचाचेच आहे, मायक्रोप्लेटेड मंगळसूत्र म्हणतात त्याला. असे छान छान व्हिडिओ नक्की पाहत राहा मैत्रिणींनो. धन्यवाद मैत्रिणींनो.